कथा मंगळागौरीची. एक आटपाट नगर होतं. तिथं एक वाणी होता. त्याला काही मुलगा नव्हता. त्याच्या घरी एक गोसावी येई, अल्लक म्हणून पुकारा करी. वाण्याची बायको भिक्षा आणि निपुत्रिकाच्या हाताची भिक्षा घेत नाही म्हणून चालता होई. ही गोष्ट तिनं नवऱ्याला सांगितली. त्यानं तिला एक युक्ती सांगितली. दाराच्या आड लपून बस, अल्लक म्हणताच सुवर्णाची भिक्षा घाल. अशी भिक्षा झोळीत घातली. बोवाचा नेम मोडला. बाईवर फार रागावला. मूलबाळ होणार नाही असा शाप दिला. तिनं त्याचे पाय धरले. मग बुवांनी उपशाप दिला. बुवा म्हणाले, आपल्या नवऱ्याला सांग, निळ्या घोड्यावर बस, निळी वस्त्र परिधान कर, रानात जा, जिथं घोडा अडेल तिथं खण, देवीचं देऊळ लागेल, तिची प्रार्थना कर, ती तुला पुत्र देईल. असं बोलून बुवा चालता झाला. तिनं आपल्या पतीस तेव्हा सांगितलं. वाणी रानात गेला, घोडा अडला, तिथं खणलं गेलं. देवीचं देऊळसुद्धा त्यांना लागलं. सुवर्णाचं देऊळ आहे, हिरे जडितांचे खांब आहेत, माणकांचे कळस आहेत. आता देवीची मूर्ती आहे. त्याने मनोभावे तिथे पूजा केली. त्याला देवी प्रसन्न देखील झाली. वर माग असे देवी त्याला म्हणाली. घरदार आहेत, गुरंढोरं आहेत, धनद्रव्य आहे, पण पोटी पुत्र नाही म्हणून मी दुःखी आहे. मग देवी म्हणाली, तुला संततीचं सुख नाही, मी प्रसन्न झाली आहे, तुला पुत्र देते. अल्पायुषी पुत्र घेतलास तर गुणी मिळेल, आणि त्याच उलट जर तुने दीर्घायुष्य पुत्र घेतलास तर जन्मांध होईल. कन्या घेतलीस तर बालविधवा होईल. इच्छा असेल ते मागून घे. त्यानं अल्पायुषी पुत्र मागितला. देवीनं सांगितलं, माझ्या मागल्या बाजूला जा, तिथं एक गणपती आहे, त्याच्या मागे आंब्याचं झाड आहे. गणपतीच्या दोदांवर पाय दे, एक फळ घे आणि घरी जाऊन आपल्या बायकोला खाऊ घाल, म्हणजे तुझा कार्यभाग होईल. त्यावर देवी अदृश्य झाली. नंतर लगेचच वाणी देवळामागं गेला. गणपतीच्या दोदांवर पाय दिला, झाडावर चढला, पोटभर आंबे खाल्ले, घरी नेण्याकरिता देखील घेतले. खाली उतरू पाहू लागला, तो मोटेत आंबा एकच आहे. असं 4-5 वेळा झालं. गणपतीला त्रास झाला. त्यानं सांगितलं, तुझ्या नशिबी एकच फळ आहे. फळ घेऊन घरी आला. बायकोला त्याने लगेच खाऊ घातलं. ती गरोदर राहिली. दिवसामास गर्भ वाढू लागला. 9 मास पूर्ण झाले. वाण्याची बायको बाळंतीण देखील झाली. मुलगा झाला. उभयंतांना मोठा आनंद झाला. दिवसमासी वाढू लागला. 18व्या वर्षी मुंज केली. 10व्या वर्षी लग्न करा म्हणाली. काशी यात्रेशिवाय लग्न करणार नाही असा माझा नवस आहे, असा जबाब दिला.
काही दिवसांनी मामाबरोबर यात्रेस पाठविले. मामा भाच्याचे काशीस देखील जाऊन आले. जाता जाता काय झालं, वाटेत एक नगर लागलं. तिथं काही मुली खेळत होत्या. त्यात एकमेकींचं भांडण लागलं होतं. एक गोरी भुरकी मुलगी होती. तिला दुसरी म्हणू लागली, काय गं द्वाड आहे, काय गं द्वाड आहे. तेव्हा ती मुलगी म्हणाली, माझी आई मंगळागौरीचं व्रत करते. आमच्या कुळावंशांमध्ये कोणी द्वाड नाही, मग मी तर तिची मुलगी आहे. हे भाषण मामांनी ऐकलं. त्याच्या मनात आलं, हिच्याशी आपल्या भाच्याचं लगीन करावं म्हणजे हा दीर्घायुष्य होईल. परंतु हे घडतं कसं? त्या दिवशी तिथं त्यांनी मुक्काम केला. इकडे काय झालं, त्याच दिवशी त्या मुलीचं लग्न होतं. लग्नाच्या वेळेस नवरा मुलगा मांदा झाला. मुलीच्या आईबापांना पंचाईत पडली. दुसऱ्या दिवशी काय झालं, हिनं सकाळी उठून स्नान केलं. आपल्या आईला वाण दिलं. आई उघडून पाहू लागली. तो आत हार निघाला. आईनं लगेच कन्येच्या गळ्यात हार घातला. पुढं पाहिलं, वर मांडवात आला. मुलीला खेळायला आणली. ती म्हणाली, हा माझा नवरा नाही, मी याच्यासोबतच खेळणार आहे. रात्रीची लांडवाची अंगठीची खूण काही पटेना. आईबाबांना पंचाईत पडली, हिचा नवरा कसा सापडतो? नंतर त्यांनी अन्नछत्र चालू केलं. जो ब्राह्मण येईल त्यांचे पाय अंगठी घालून मुलीनं धुवावे, आईने पाणी घालावं, भावानी गंध लावावं आणि बापानं विडा द्यावा, असा क्रम चालू केला. शेकडो लोक येऊन जीव लागले. इकडे मामा भाचीचे काशीस गेले. पुष्कळ दानधर्म केले, तीर्थयात्रा केल्या, ब्राह्मणाचे आशीर्वाद घेतले. एके दिवशी भाच्यास मुचऱ्या आली. यमदूत प्राण न्यायला आले. मंगळागौर आडवी आली. त्या दोघांचं मोठं युद्ध झालं. यावर यमदूत पळून गेले. गौर तिथे अदृश्य झाली. भाचा जागा झाला. तसा आपल्या मामा सांगू लागला, मामा असं स्वप्न पडलं. मामा म्हणाला, ठीक झालं, तुझ्यावरचं विघ्न टळलं. उद्या आपण घरी जाऊ. परत येऊ लागले. लग्नाच्या गावी आले. तळ्यावर स्वयंपाक करू लागले. दासीने येऊन सांगितलं, इथं अन्नछत्र आहे, तिथं जेवायला जा. तो म्हणाले, आम्ही परान्न घेत नाही. दासींनी यजमानी सांगितलं. यांनी पालखी पाठविली. आदरातिथ्यानं घरी नेलं. पाय धुताना मुलीनं नवऱ्याला ओळखलं. नवऱ्यानं अंगठी ओळखली. आईबापांनी विचारलं, तुझ्याजवळ खून काय आहे? त्यानं लांडवाचं ताट दाखविलं. सर्वांना आनंद झाला. भोजन समारंभ झाला.
मामाभाचे सून घेऊन घरी आले. सासूनं सुनेचे पाय धरले. तुझ्यामुळं माझा मुलगा वाचला असं म्हणाली. तिनं सांगितलं, मला मंगळागौरीचं व्रत असतं, ही सगळी तिची कृपा. सासर माहेरची घरदाराची माणसं सर्व एकत्र झाली आणि त्या व्रताचं उद्यापन केलं. तर भक्त हो, मंगळागौर तिला प्रसन्न झाली तशी तुम्हा आम्हाला पण हो आणि आपलं सौभाग्य अखंड राहो इतकीच देवाच्या चरणी प्रार्थना करा. ही धर्मराजाला कृष्णाने सांगितलेली 60 उत्तराची कहाणी. 5 उत्तरी सुफळ संपूर्ण. धन्यवाद.